नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदेंचे कागदपत्रे पडताळणीनंतरची अंतिम निवड यादी प्रसिद्ध होत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केला असाल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आताची जी काही अपडेट आलेली आहे आरोग्य विभाग जिल्हा परिषद बुलढाणा या जिल्हा परिषद अंतर्गत आलेली आहे. arogya sevika महिला या पदाकरिता समुपदेशनसाठी उपस्थित राहण्याबाबत या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. जे काही निवड यादीतील उमेदवार आहेत त्यांना समुपदेशनासाठी उपस्थित राहण्याबाबत या ठिकाणी जाहीर प्रकटन करण्यात आलेलं आहे. पहा, निवड यादीतील सर्व उमेदवार विषय आरोग्यसेवक महिला सरळ सेवा भरतीने नियुक्ती आदेश निर्गमित करण्यासाठी समुपदेशनास उपस्थित राहणे या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. संदर्भ माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांनी दिलेले निर्देश या ठिकाणी निर्देशचा संदर्भ घेऊन या ठिकाणी हे विषय मांडण्यात आलेला आहे. उपरोक्त विषयानुसार विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत आरोग्यसेवक महिला या संवर्गाच्या सरळ सेवेने पदस्थापनेसाठी नियुक्तीचे ठिकाण तसेच निश्चिती करून नियुक्तीचे आदेश निर्गमित करावयाचे आहेत. त्याकरिता दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता शिवाजी सभागृह जिल्हा परिषद बुलढाणा या ठिकाणी समुपदेश प्रक्रियेला प्रक्रियेचे आयोजन करण्यात आलेले आहे. सोबतच ज्या निवड यादीतील उमेदवार त्यांनी उपस्थित राहावायचं आहे. समुपदेशासाठी उपस्थित न राहिल्यास प्रशासनाच्या सोयीने पदस्थापना देण्याची कार्यवाही करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी असं सहपत्र या ठिकाणी निवड यादीसोबत जोडण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. आणि जर तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे काही जॉईनिंग संदर्भातचे आदेश आहेत त्या ठिकाणी तुम्हाला स्वतः जाऊन घ्यायचे आहेत. ओके, त्या संदर्भात डिटेल तीन असं ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला जायचं आहे आणि जे काही समुपदेश असणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला जॉईनिंग संदर्भातचे ऑर्डर किंवा जॉईनिंगचे निर्देश किंवा जे काही जॉईनिंग संदर्भातचे लेटर असतील ते तुम्हाला सो सुपूर्द करणार करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर पहा, आरोग्यसेवक महिला अंतिम निवड यादी प्रसिद्ध झाली आहे बुलढाणा जिल्हा परिषद अंतर्गत. यामध्ये पहा, तुमचं गुणवत्ता यादी क्रमांक तसेच प्रश परीक्षा क्रमांक, उमेदवाराचे नाव, प्राप्त गुण, तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत ते, तसेच तुम्ही ज्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे त्या प्रवर्गाचं नाव तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी दिलेलं आहे आणि शेरा अर्थात रिमार्कमध्ये तुमच्या नावाच्या समोर पात्र आहे का अपात्र ते देखील तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, सो जी सर ऑब्विसली सर्व कॅन्डिडेट या ठिकाणी नियुक्ती संदर्भात त्यांना बोलवण्यात आलेलं आहे, निवड यादीच आहे, त्यामुळे पात्र उमेदवार या ठिकाणी असणारच आहे. ठीक आहे, सो अंतिम निवड यादीमध्ये देखील तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते. सो विद्यार्थी मित्रांनो, बेस्ट ऑफ लक माझ्याकडून तुम्हाला पुढच्या जे काही तुमची प्रोसेस असणार आहे त्या संदर्भात best of luck. Okay, so he update आलेली आहे जिल्हा परिषद पदभरती सन दोन हजार तेवीस अंतर्गत जिल्हा परिषद बुलढाणा यांच्यामार्फत या ठिकाणी ही जी काही निवड यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही फायनल असणार आहे. ठीक आहे, तीन तारखेला तुम्हाला जॉईनिंग बाय हँड त्या ठिकाणी समुपदेश झाल्यानंतर दिली जाणार आहे. डॉक्टर अमोल रामगीते, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्यामार्फत या ठिकाणी हे प्रसिद्धीपत्रक जे आहे ते प्रसिद्ध करून विद्यार्थ्यांना सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, माहिती समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि नवीन जर तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे, कारण आपण ज्या काही जिल्हा परिषद भरती संदर्भाच्या अपडेट आहेत ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठल्याही जिल्हा परिषदची अपडेट हवी असेल तर नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. त्या कमेंट्सचा रिप्लाय माझ्याकडून मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.